बुलेटिनच्या सुरुवात करूयात एक महत्त्वाच्या बातमीनं. शिवसेनेचा आज एकोणसाठवा वर्धापन दिन सोहळा आहे. या वर्धापन दिनाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. याचं कारण आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हा मेळावा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या निमित्त ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेचे मेळावे आयोजित करण्यात आले. ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा षण्मुखानंद सभागृहात होणार आहे, तर शिवसेनेचा मेळावा वरळी डोममध्ये होणार आहे. दोन्ही शिवसेनेकडून मेळाव्याचे टीझर लॉन्च करण्यात आले. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मेळाव्यात आज मनसेसोबतच्या युतीवर मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. Uddhav Thackeray हे बंधू राज ठाकरेंसोबत जाणार का, ते आज जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय हिंदीच्या मुद्द्यावर Uddhav Thackeray काय बोलणार याकडे सुद्धा अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि तिकडे शिंदेच्या शिवसेनेत मुंबई महापालिका निवडणुकीसाठी चेहरा Eknath Shinde आणि नेतृत्व श्रीकांत शिंदे यांचं असणार आहे. आणि त्यामुळे हे समीकरण नेमकं कसं शिवसेनेला महापालिका निवडणुकीसाठी मदतीचं ठरणार आहे आणि त्यासोबतच महापालिका निवडणुकीसाठी याच मेळाव्यादरम्यान रणशिंग फुंकलं जाणार आहे.